विधानसभेत आज कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासाने झाली. सुरुवातीला जुन्या पेन्शन योजनेबद्दलचा प्रश्न आमदार बंटी भांगडिया, संजय केळकर, आशिष शेलार, सीमा हिरे, विश्वजित कदम आदी आमदारांनी विचारला. केळकर यांच्यासह आमदार बाळासाहेब थोरात यांनी मंत्री महोदयांच्या प्रश्नावर उपप्रश्न विचारले. अर्थमंत्री अजित पवार यांनी या संदर्भातला विषय सर्वोच्च न्यायालयाकडे प्रलंबित असल्यानं सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कार्यवाही केली जाईल असं उत्तर दिलं. जिल्हा परिषदांच्या शाळातल्या शिक्षकांना हे लाभ देण्यासंदर्भातला निर्णय 3 महिन्यांच्या आत घेतला जाईल असं आश्वासन अजित पवार यांनी दिलं. मृदा आणि जलसंधारण विभागाच्या भरती प्रक्रियेमधल्या गैरव्यवहाराचा प्रश्न विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह आमदार संजय गायकवाड, ऋतुजा लटके, संजय पोतनीस यांनी विचारला होता. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाच्या उत्तरात या विषयावरून राजकारण न करण्याचं आवाहन केलं. सध्याच्या सरकारनं 75,000 जणांच्या भरतीचं आश्वासन दिलं होतं आणि 53,000 जणांना नियुक्तीपत्र दिलं आहे हे स्पष्ट केलं. तसंच नियुक्ती प्रक्रिया सुरू असलेल्या उमेदवारांची संख्या लक्षात घेता 77,000हून अधिक जणांना कोणत्याही घोटाळ्याविना राज्य सरकारनं नोकरी दिलेली आहे आणि 31,000 जणांच्या संदर्भात भरतीशी निगडीत प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे एकूण 1 लाख उमेदवारांना पारदर्शक प्रक्रियेतून नोकऱ्या या सरकारने दिल्या आहेत, हेही फडणवीस यांनी सांगितलं. उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी निरीक्षक म्हणून सर्व भरती परीक्षांच्या ठिकाणी काम करणार आहेत, असंही फडणवीस यांनी सांगितलं. गट क दर्जाच्या भरती प्रक्रियाही यापुढे MAHARASHTRA लोकसेवा आयोगामार्फत केल्या जाणार आहेत, असं फडणवीस म्हणाले. याच अधिवेशनात पेपरफुटीचा कायदा आणला जाणार आहे, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. नागपूरमध्ये जरीपटका भागात ब्युटी स्पाच्या नावाखाली देहविक्रय केला जात असल्याचा प्रश्न आमदार विकास ठाकरे यांनी उपस्थित केला. त्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत तपासणी करून या सर्व प्रकारांची चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना दिले जातील, असं सांगितलं. आर्वी विधानसभा मतदारसंघातल्या 104 पाणीपुरवठा योजनांमध्ये भ्रष्टाचार झाला असून त्यात अधिकारी आणि कंत्राटदार यांचं संगनमत असल्याचा आरोप करत आमदार दादाराव केचे यांनी हा विषय विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला. कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकण्याची आणि अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणीही केचे यांनी केली. मंत्री गुलाबराव पाटील यांनी उत्तर दिलं. बहुतांश कामं जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणार आहेत, त्यामुळे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्षांसोबत बैठक घेऊन हे सर्व प्रश्न मार्गी लावले जातील, असं ते म्हणाले.
MUMBAI महानगर क्षेत्रातल्या सर्व जाहिरात फलकांचं स्ट्रक्चरल ऑडिट महिनाभरात केलं जाईल, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सोमवारी विधानसभेत जाहीर केलं. जाहिरातीचं होर्डिंग कोसळून घाटकोपरमध्ये झालेल्या दुर्घटनेत 16 जणांचा मृत्यू होऊन 90पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. त्या दुर्घटनेचा विषय आमदार जितेंद्र आव्हाड, अस्लम शेख, अतुल भातखळकर, पराग अळवणी, आशिष शेलार, अमित साटम आदींनी लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला होता. भुसावळ दीपनगर इथला 660 मेगावॉट औष्णिक वीज प्रकल्प रखडला असल्याचं आमदार संजय सावकारे यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून सभागृहाच्या निदर्शनाला आणलं. बॉयलरच्या संदर्भातल्या समस्येमुळे हा प्रकल्प रखडला का, असं त्यांनी विचारलं. जून 2022 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करायचा होता, पण कोरोनामुळे कालावधी वाढवण्यात आला, असं फडणवीस यांनी सांगितलं. तसंच या प्रकल्पातून ऑगस्टपासून वीज तयार होईल आणि सप्टेंबरपासून ती व्यापारी तत्वावर उपलब्धही होईल, असं ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. जुने ब्रिटिशकालीन कायदे बदलून आता भारतीय न्याय संहिता कायदा आजपासून लागू झाला आहे. त्याअंतर्गत सकाळी 229ला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी पोलीस स्टेशनला पहिला गुन्हा दाखल झालेला आहे, असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेला सांगितलं. राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक यांच्या रूपानं पहिली महिला अधिकारी नियुक्त झाली असल्यानं त्यांचं सभागृहाच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं. MUMBAIतल्या झोपडपट्ट्यांच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यांचं सर्वेक्षण करण्यासाठी वरिष्ठ IAS अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाईल. त्यांचा चौकशी अहवाल पुढच्या अधिवेशनात सादर केला जाईल, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत दिलं. मानखुर्दमधल्या झोपड्यांना संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल, असंही ते म्हणाले. नागपुरात दीक्षाभूमीवर सुरू असलेल्या बांधकामाला तत्काळ स्थगिती दिली जाईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. दीक्षाभूमी सुधार आराखडा दीक्षाभूमी स्मारक समितीच्या सूचनेनुसार सरकारनं तयार केला आहे. त्याला स्मारक समितीने मंजुरी दिल्यावर सरकारने निधी दिला होता, असं त्यांनी सांगितलं. तरी या आराखड्यावर काही आक्षेप असतील तर त्यावर सर्वांशी पुन्हा चर्चा करून आराखड्यात आवश्यक सुधारणा करू, असं आश्वासन फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. म्हाडाच्या वसाहतींच्या पुनर्विकासासाठी राज्य सरकार स्वयंपुनर्विकासाला प्राधान्य देत असल्याची माहिती गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत दिली. आमदार संजय चौधरी यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या म्हाडा वसाहतींपैकी अभ्युदय नगरच्या पुनर्विकासाचा विषय लक्षवेधी सूचनेद्वारे सभागृहात मांडला होता. या विषयावर MUMBAIतल्या अनेक आमदारांनी पुनर्वसनाचे विषय मांडले.
MAHARASHTRA प्रादेशिक नियोजन आणि नगर रचना विधेयक, MAHARASHTRA सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक, MAHARASHTRA विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्थांच्या प्रवेश आणि शुल्कविषयक सुधारणा विधेयक तसंच MAHARASHTRA सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक विधानसभेत मांडण्यात आलं. त्यानंतर काल अर्धवट राहिलेली राज्यपालांच्या अभिभाषणावरची दुसऱ्या दिवशीची चर्चा दुपारच्या सत्रात पुढे सुरू करण्यात आली. आज विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्यातल्या कामकाजाला सुरुवात झाली. सकाळी 11 वाजता विधानपरिषदेचं कामकाज सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विरोधक विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत असताना सत्ताधारी पक्षाचे मंत्री आणि सदस्य प्रत्युत्तरादाखल घोषणाबाजी करत असल्याचा मुद्दा उपस्थित केला. या संदर्भात आधीच्या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या जातील आणि उचित कार्यवाही केली जाईल, असं उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास पुकारण्यात आला. राज्यातले प्रकल्प अन्यत्र गेल्याचा विरोधकांचा आरोप उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज फेटाळून लावला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्योगांसाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या 4 बैठका झाल्या. मात्र महाविकास आघाडी सरकार असताना केवळ एक बैठक झाली. महाविकास आघाडी सरकारच्या अनास्थेमुळे काही उद्योग बाहेर गेले. या उलट महायुती सरकारच्या काळात उद्योगांना अनेक प्रोत्साहनपर योजना दिल्यामुळे उद्योगांची गुंतवणूक वाढत आहे, याकडे सामंत यांनी लक्ष वेधलं. उद्योगांसाठीच्या जिल्हास्तरीय परिषदेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यात उद्योग आणण्यासाठी 19 सामंजस्य करार झालेले आहेत. त्याअंतर्गत वाडा तालुक्यात विराज नावाची खाजगी कंपनी 6,500 कोटींची गुंतवणूक करणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. वाडा तालुक्यात नवी MIDC सुरू करण्यात येईल, त्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. या प्रश्नाच्या चर्चेत सचिन अहिर, भाई जगताप, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शेकापचे जयंत पाटील यांनी सहभाग घेतला. अत्युच्च गुणवत्ताधारक खेळाडूंना शासन सेवेत थेट नियुक्ती देण्यासंदर्भात सुधारित धोरण जाहीर केलं जाईल, असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय आणि आशियाई स्तरावर पुरस्कारप्राप्त खेळाडूंना शासन सेवेत सामावून घेण्यासंदर्भातला तारांकित प्रश्न भाजपाचे प्रवीण दटके यांनी उपस्थित केला होता. त्याला पाटील यांनी उत्तर दिलं. 2018च्या शासन निर्णयानुसार 32 खेळाडूंना शासन सेवेत थेट नियुक्ती दिल्याची माहिती पाटील यांनी दिली. या प्रश्नाच्या चर्चेत बोलताना भाजपचे भाई गिरकर यांनी क्रिकेट विश्वचषक जिंकल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं. त्यावेळी भाजपचे प्रसाद लाड यांनी भारतीय संघाचं आणि BCCIचे कोषाध्यक्ष आशिष शेलार यांचं देखील अभिनंदन करणारा ठराव करावा अशी मागणी केली. याला विरोधकांनी आक्षेप घेतला.
तेव्हा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. त्यानंतर उपसभापती पक्षपातीपणा करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणा दिल्या. उपसभापती विरोधकांना बोलण्याची संधी देत नाहीत असा आरोप विरोधकांनी केला आणि सभात्याग केला. या गोंधळातच उपसभापतींनी पुढचा प्रश्न पुकारत कामकाज सुरूच ठेवलं. MUMBAI ते मोरा दरम्यानच्या फेरी बोटींवरच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आल्याचा तारांकित प्रश्न भाजपाचे रमेशदादा पाटील यांनी उपस्थित केला. याला उत्तर देताना मंत्री चंद्रकांत पाटील यांनी यासंदर्भात तोडगा काढण्यासाठी बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. या बोटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या 1 लाखांनी कमी झाल्याचं त्यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या खापर इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये खराब औषधांचा साठा आढळून आल्याबाबतचा तारांकित प्रश्न शिवसेनेचे आमशा पाडवी यांनी उपस्थित केला. याला उत्तर देताना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी यासंदर्भात चौकशी करून प्रथमदर्शनी संबंधित अधिकारी दोषी आढळल्यास त्याला निलंबित करण्यात येईल असं आश्वासन दिलं. यानंतर कागदपत्र मांडण्यात आली आणि लक्षवेधी सूचना पुकारण्यात आल्या. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि वस्तू आणि सेवा कर संस्था यांचे 2022-23 या वर्षाचे अहवाल संबंधित मंत्र्यांनी सभागृहासमोर ठेवले. त्यानंतर लक्षवेधी सूचनांवर चर्चा झाली. राज्यात एकत्रितपणे राबवल्या जाणाऱ्या आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनेत यापुढे दंतवैद्यकीय उपचारांचा देखील समावेश केला जाईल अशी घोषणा आरोग्यमंत्री डॉ. तानाजी सावंत यांनी सत्यजित तांबे यांच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना केली. रुग्णालयांच्या बोगस देयकांना चाप लावण्यासाठी अँटी फ्रॉड ॲप आणणार असल्याचं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यासह 10 तालुक्यातल्या 299 चारा छावण्यांचं 2020 पासूनचं अनुदान लवकरच वितरित केलं जाईल असं मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी विधानपरिषदेत सांगितलं. शेकापचे जयंत पाटील यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. या प्रक्रियेमध्ये काही त्रुटी आढळल्यामुळे यासंदर्भात मागवलेला फेर अहवाल प्राप्त झाला आहे. हा फेर अहवाल आज मंत्रिमंडळ उपसमितीसमोर मांडला जाईल. त्यानंतर हे अनुदान वितरित केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. अन्नपदार्थांची भेसळ रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या कायद्यात सुधारणा सुचवल्या जातील असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा अत्राम यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विलास पोतनीस यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. प्रयोगशाळा देखील वाढवल्या जातील असं ते म्हणाले. राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची नियुक्ती झाल्याबद्दल सभागृहानं अभिनंदनाचा ठराव मंजूर केला. शेकापचे जयंत पाटील यांनी हा ठराव मांडला.
राज्याच्या माहिती तंत्रज्ञान धोरणानुसार साताऱ्यात IT पार्कची उभारणी निश्चित झाली असून त्यासाठी लवकरच जागा निश्चित करण्यात येईल, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार पक्षाच्या शशिकांत शिंदे यांच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. पुसेगाव इथंही MIDC सुरू करण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. अधिसंख्य पदावरच्या सफाई कर्मचाऱ्यांना लाड पागे समितीच्या शिफारसी लागू करण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली जाईल, असं प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी CONGRESSचे अभिजित वंजारी यांच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. या बैठकीत सफाई कामगारांच्या विविध मुद्द्यांसंदर्भात चर्चा केली जाईल, असं ते म्हणाले. MUMBAI शहराची साफसफाई योग्यरित्या होत नसल्याचं कारण देत झोपडपट्टीतल्या स्वच्छतेचं काम सामाजिक संस्थांकडून काढून घेत नव्या कंपन्यांना स्वच्छतेचं कंत्राट देण्याची MUMBAI महानगरपालिकेनं काढलेली निविदा रद्द केली जाईल, अशी घोषणा सामंत यांनी केली. MAHARASHTRA राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरूंचा कार्यकाळ 2 वर्षांवरून 3 वर्ष करण्यासाठीचं MAHARASHTRA राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी हे विधेयक मांडलं. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक संबोधल्याचं सांगत भाजपाचे प्रसाद लाड यांनी सभागृहात निषेध नोंदवला. यावेळी सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या CONGRESS सदस्यांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. यामुळे सभागृहाचं कामकाज 5 मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. कामकाज सुरू झाल्यानंतरही गदारोळ कायम राहिल्यानं नंतर 10 मिनिटांसाठी कामकाज तहकूब करावं लागलं. राहुल गांधी यांच्या निषेधाचा ठराव उपसभापतींनी स्वतःहून मांडावा आणि सभागृहानं निषेधाचा एकमतानं ठराव करावा, अन्यथा सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही, अशी भूमिका सत्ताधारी आमदारांनी मांडली. यावेळी दोन्ही बाजूंनी जोरदार खडाजंगी झाली. यावेळी विरोधी पक्षनेत्यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप करत सत्ताधारी आक्रमक झाल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.